जगात राजहंसासारखी चांगली चाल दुसऱ्याला. प्रयत्न केला, बदकाने दांडगं वजन वापरलं.
कुणी? बदका. महालाला डेरा, ती चलणं, ती वजन.
आडमाप वजन वापरलं.
कुणी?
बदकाने. पण चाल खराब. त्याचं कारण त्या जातीचं 12 महिने तोंड घाणीत असतं. विड.
आता कोंबडा,
तुम्ही आजू बारकाईनं बघा, कुठल्या बी गावचं कोंबडं बघा, 12 महिने तेल लावल्यासारखे चम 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 पक चमकतात. अहो, आपल्याला
तेल लावून एक तासभरामध्ये नुसतं
फिपर उडत आहे. सत्य साईबाबा जिंदाबाद होत. त्याच्या पकाला तेल न लावता 12 महिने नैसर्गिक तेल लावल्यापेक्षा नंबर एकची चमक. आणि पुन्हा तुरा दिलेला आहे वर, पुन्हा आणि चलतंय कसलं वजनात, असं टचकत चलत.
कोण? कोंबडा.
पण चाल लय खराब. पुढे जीव करी. अहो, ती पंख काय, तुरा काय, चलणं काय,
किती वजन आहे कुणाचं?
पण महाराज चाल लय खराब. तुकोबाराय सांगा, तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, पुढेची उकरी लाभ नेणे. उभ्या राशीवर सोडायचं महाराज. आता राशीवर सोडल्यावर पट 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 दाणे टिपून घ्यायची. हा? जुनाट भरायचं, मोकळं व्हायचं.
नाही ना.
आणि एक दोन दाणे खाल्ले की उकी राहणार. असल्या उकी राहणारी जात.
चांगल्या जागेवर
त्याच्यामुळं चाल चांगली.
लक्षात येईल का? लक्षात येईल का?
हा. म्हणून राजहंसासारखी जगात चांगली चाल. मग कुणी म्हणते, त्याची एवढी चांगली चाल कशामुळं? होय भीमराव बाबा,
त्याची एवढी चांगली
चाल कशामुळं? त्याचं कारण आहे, उभ्या आयुष्यात मरून जाईल, पण घाणीला तोंड वाटू देत नाही.
राजहंसाचा
मोतियाचा.